माझ्या मित्राचा एक प्रसंग सांगावासा वाटतो. माझा मित्र पुणे परिसरात राहतो. अचानक त्याच्या वडिलांची तब्येत खराब झाली आणि बाणेर परिसरामध्ये एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं. ॲडमिट केल्यानंतर तिथं डॉक्टरांनी त्या ट्रीटमेंटचा खर्च साधारण 4 ते 5 लाख रुपये सांगितला. 4 ते 5 लाख सांगितल्यानंतर मित्राकडे त्याच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये 30 ते 40 हजार रुपये होते. त्यांनी ते डिपॉझिट केले, पण बाकी पैशांची व्यवस्था कशी करायची हा त्याला मोठा प्रश्न पडला. आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या नातेवाईकांना आणि मित्रांना फोन केले की माझ्या वडिलांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे मला साधारण 4 ते 5 लाख रुपयाची गरज आहे. तर त्यामधनं ज्या नातेवाईकांना आणि मित्रांना फोन केला, त्यांनी थोडीफार मदत केली, पण बरीचशी अमाऊंट त्याला अजून गोळा करायची होती. मोठा प्रश्न पडला की पैसे आणायचे कुठून? मग तेव्हा त्यांनी काय केलं, इमर्जन्सी लोनला अप्लाय केला आणि इमर्जन्सी लोन त्यांनी काढलं. त्यानंतर त्याला अशी जाणीव झाली की आज कधी माझ्याकडे माझ्या परिवाराचा आणि माझ्या आईवडिलांचा हेल्थ इन्शुरन्स राहिला असता, तर आज मला कोणाकडे पैसे मागण्याची वेळ आली नसती. तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे, आपल्या परिवाराची आणि आपल्या आईवडिलांचा हेल्थ इन्शुरन्स हा असायलाच पाहिजे. जेव्हा आजारपण येतं तेव्हा आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसेल तर पैसे मागण्याची वेळ येते, पण हेल्थ इन्शुरन्स असेल तर तुम्हाला कोणाकडेही पैसे मागण्याची वेळ येणार नाही.